घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. आज बघा, एक दुसऱ्या मोबाईलमधले एक टायपिंग केलेले की घरामध्ये नकारात्मक शक्ती, घरामधली नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी उपाय ह्याचा एकदम चांगल्या प्रकारे सामग्री काय काय ती बी दिलेली इथं. तर काय करायचं मित्रांनो, हे बघा इथं दिलेलं आहे गुगल 200 ग्राम, कापूर 20 ग्राम, कपूर कजली 50 ग्राम, इलायची 20 ग्राम, सेंधव नमक, सेंधव मीठ 20 ग्राम, सेंधव मीठ 10 ग्राम, जायपत्री 20 ग्राम, जायफळ 3. ही सर्व सामग्री बारीक पीठ करायचं, ह्याचं चूर्ण करायचं. ह्याचं चूर्ण करून काय करायचं मित्रांनो, ह्याचा गाईच्या गौऱ्या इस्तू घर किंवा आर कोळसा पाडायचा, त्याच्यावर नवरण मंत्र, जे आपण नवरत्नाचे मंत्र देवीचा म्हणतो, ऐंग ईंग क्लिंग चामुंडाय विचे, ही नवरण मंत्र तुम्हाला जप करीत करीत जी गाईचे कंडे जे आपण जाळून राख केलेले जे कोळसा आहे त्या कोळशेवर टाकून घरात सगळीकडे तुम्हाला फिरवायचे. फिरवीत असताना मंत्र जप करायचा आहे. असं जर का तुम्ही काही दिवस केलं तर घरातील तुमच्या नकारात्मक शक्ती, डोळ्यानं नाही दिसणाऱ्या शक्त्या कुत्रं पळून गेल्यासारख्या पळून जात्यात. ही तुम्हाला रोजची रोज जरी थोडी धुरी दिली घरात तर घरातली सर्व नकारात्मक ऊर्जा काही दिवसातच जायला मदत होती आणि माणूस एकदम सुखी समाधानी होतो. घरातल्या सर्व अडचणी निघून जातात. त्याच्यामुळं जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचू द्या. कारण घरामध्ये भरपूर अशा अडचणी अडचणी आल्यानंतर तुमचा धंदा पाणी, घरातलं इन्कम सगळं ठप्प होतं आणि माणूस सगळा प्रगती व्हायची सोडून सगळी दुर्गती होती आणि माणूस कर्ज बाजारी होऊन कर्जाचा डोंगर त्याच्या डोक्यावर राहतो. ही जर तुम्ही उपाय काही दिवस केला तर सर एकदम कर्ज तुमचं चांगलं फिटवून एक एक दिवसानं दिवस फरक पडून तुम्ही एकदम आनंदी होणार आहेत. फक्त धुरी देताना नवारण मंत्राचा जप करायचा आहे. नवारण मंत्र सहजासहजी सगळ्याला उपलब्ध होतो. तुम्ही कुठं बी ते यूट्यूबवर ही बघून जप करीत करीत त्याचं चूर्ण करा आणि कोळशे कंडे ह्याच्यावर जाळा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत पोहोचवा, एवढीच कृपा करा. कारण आपल्याला कुठून ना कुठून एखादी चांगली माहिती शोधून कुठंतरी जगकल्याणासाठी आपली धडपड चाललेली असती. त्याच्यामुळं तुम्ही पण सहकार्य करा आणि जगकल्याणासाठी मला पण सहकार्य करा. कमेंटमध्ये नवीन काही माहिती असली तर सांगा आणि ही व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवा आणि वैद्याच्या सल्ल्यानं औषध करीत जा. साईराम.